ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी तालुका शिक्षक विभागाच्या अध्यक्षपदी तानाजी मगदूम यांची निवड. कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटी सभागृह येथे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी 16/4/2024 रोजी तानाजी आनंद मगदूम, किसनराव मोरे हायस्कूल, राहणार नरतवडे, जिल्हा कोल्हापूर यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अंतर्गत कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी शिक्षक विभागाच्या राधानगरी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
यावेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार जयंत आसगावकर, लोकनियुक्त सरपंच रणधीर मोरे उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे तसेच काँग्रेसच्या नेत्या खासदार श्रीमती सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी यांचा दृष्टिकोन, त्यांच्यासमोर असलेले उद्दिष्ट व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक विभागाचे कार्य आपल्या कर्तृत्वाने दैदिप्यमान कराल ही अपेक्षा निवडीदरम्यान आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी व्यक्त केली. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.